गडी दुपारी 2-3 वाजता पैसे टाकणार होता बामटा, अजून टाकतोय. सकाळी सॉंग केलं, जातच नाही तर म्हणला प्रॉब्लेम आहे, एरर दाखवतोय. अरे काय स्वांगाड्या, अरे द्यायचं नाही तर पर गोड बोलायचं, पोटात शिरायचं, अंतकरणात शिरायचं, भावाच्या मटण आणतो म्हणायचं. अरे मी काय एवढा मटणाला हापापलोय काय रे? आ एवढा हापापलोय का मटणाला मी? का मिळत नाही मला कधी खायला का? मटण चारायचं तुझं प्लॅन नाही ना, तुझं आणि नवरा बायकोचं प्लॅनिंगच असेल की ह्याला मटण चारायचं आणि सैला न्यायचं. एवढा येडा आहे काय, दूध खोळा आहे काय? हा अरे तू चार अक्षर जास्त जरी शिकला असला तरी मला पण कळतं र, तुझ्यासारखं आतल्या गाठीगत आपल्याला जमत नाही. पण आपण मी ठरवलं, एकदा हितनं माणूस एकदा उतरलं त्याचं तोंडसुद्धा बघत नाही. ही नियम आहे माझा. आजपर्यंत अशी लय केली ती. एकदा जर आपल्यापासून लांब गेलं त्याला आयुष्यात जवळ कधी करत नाही. हे नियम आहे आपला, कळलं का? आणि तसंच तुला तुझ्या बाबतीत आहे. तुला आता ठेवलंय, आयुष्यात येऊन तुला कधी जवळ करणार नाही, आयुष्यात येऊन. कारण तू लय धोका दिलास रे माणसाला. खरं बोलून धोका दिलेला चांगला असतो, पण असं गुपचीप आतल्या गाठीनं ही चुकीच आहे. असं करा नाही पाहिलं होतं, केलंय असू दे. रोज येतोय शेपूट गोळा गोंडा गोळून माझ्याजवळ. पर मी तू किती जरी आला, काय जरी केलं, मला 10 लाख जरी देतो म्हणला तरी मी तुझ्या शब्दाला मान देणार नाही. माझं माझं जे काय आहे खर्च, मला तुझा एक रुपया बिन जास्त नको. जे माझं गेल्यात तेवढंच. तुला काय जमीन नीट केलेल्याचं, बोर घेतलेलं, ह्याचं काय पैसे मागत नाही मी. पण जे काय माझं घर खरंच गेल्याचं, बरं मी असं बी नाही आयऱ्या गैऱ्या कधी एवढं गेले तर मोठं बोलतोय उगं. जे काय आहे ते तुला फोनपेला नोटिफिकेशन दाखवतोय, <clears throat> एवढे मारलेत म्हणून लोकांनी, एवढ्या जे वस्तू आणले ते म्हणून. पण ती जर तू खोटा बनवत असशील तर मग काय उपयोग नाही. ह्यात तर सगळं गोडपेंड खातंय, म्हणून तर विश्वास राहीना मला. ते पाठीमाग तू सैदी म्हणलं का मला आठवतंय पाठीमाग शब्द, फोनपेची हिस्ट्री खोटी असती ही तुम्ही दोघं नवरा बायको म्हणला होता, हे आठवतंय मला. बटाटे 10 किलो रुपये आठवतंय मला. माझ्या गाडीचं टायर फुटलं, अगदी मन सुन्न, मन एकदम प्रसन्न करून हसलास. काय फक्त भावाच्या गाडीचं टायर फुटलं आणि त्याच्यावरती संकट आलं निम्या रात्री 10-11 वाजता, किती हसलास तो. आणि शेवटचा व्हिडिओ म्हणलास तो, हा त्याचा कदाचित शेवटचा व्हिडिओ असू शकतो, झाला असता असा बोललास. एका भावाचा विचार न करता तो असा बोललास, केवळ कुणाच्या तर सांगण्यावरून.
कळलं का? ही तू जे काय केलंयस ती माझ्या डोक्यात लगे आठवतो. तू नुसता आता जवळ जरी आला तर मला करंट पुसतो इकडं लगेच. तू काय लेवलचा आहे, काय लायकीचा आहे, कळतं सगळं. अरे तुला लय जपलं होतं र, आपलं आपलं म्हणून लय जपलं होतं, पण तू लांब केलंस, तू धोका दिलास. मी नाही तुला लांब केलं, तू स्वतःहून लांब झालास. तुझ्या पायावर तू दगड हाणून घेतलास, मी नाही तुला दगड हाणला आणि हाणणार पण नाही. तू जर आज चांगल्या गुन्ह्यागोविंदान राहिला असतास तर आज तुझं कल्याण झालं असतं. शेळ्याचं पैसे देतो म्हणतोयस, नुसतं होलखाण्यात धावतोयस. अरे नाही देऊ नकोस. आता काय म्हणतोय, मला लोक नावं ठेवा लागली, मला पाहुणे रावळी नावं ठेवा लागली. मग तुला ही आता नावं ठेवल्यानंतर तू जागा झालास. माणूस मेल्यानंतर म्हणणार तो, ह्याला भाकरी खायला घातली असती तर ही एक दिवस जगला असता. माणूस मेल्यानंतर तो म्हणणार, ह्याला जर आपण लवकर दवाखान्यात नेलं असतं तर कदाचित हा वाचू शकला असता. माणूस मेल्यानंतर तू म्हणला असतास, आपण ह्याला काय तर मदत करायला पाहिजे होती. अरे जिवंतपणी मदत करायची शिक. आणि मला मनापासून तुला लांब करायचा नव्हता, शपथ घेऊन सांगतो, मला मनापासून तुला लांब करायचा नव्हता, पण काय कारणास्तव मला सहन न होण्यात आल्यानं मी तुझा नाद सोडून दिला. जिंदगीत इतकं जवळचं कोणालाच मानलं नव्हतं. तू एक केवळ भाव आहे, शेवटपर्यंत साथ देशील म्हणून तुला जपत होतो, जपलं होतं, पण तू सगळं त्याच्यावर पाणी फिरवलंस, सगळं. तुझं एकच प्लॅनिंग आहे, जे आहे ते सगळं आपल्याला बळकावून घ्यायचं. पर अरे बाळा, तसं नसतंय. एकायची दोन लेकरं आहे ती निम्म निम्मच होत असतंय. मी झक मारली, एकत्रात पैसा लावला. जर तू ह्या लेवलचा, ह्या लायकीचा जर कळाला असतं मला, कदाचित जर माझ्या मनात आलं असतं पाठीमागच्या काळात, तर असाच गोड बोलून तुझा वापर करून घेतला असता. पण मला ते करायचं नव्हतं. तुझी साथ पाहिजे होती, आयुष्यभर असंच कुटुंब गुन्ह्या गोविंदानं ठेवायचं होतं, म्हणून ही सगळं मी करत होतो. पण काय कारणास्तव ज्यांनी कनी तुझं कान भरलं काय माहीत नाही, वरच्या परमेश्वराला माहीत, तू अचानक काय इतका बदललास.
आणि कसं असतंय माहिती आहे का, ज्यांनी कोणी तुला बदलवलं, ज्यांनी कोणा तुला अलिप्त राहायच्यापासून असा सल्ला दिला, त्याच्यासुद्धा ह्या घरात हीच परिस्थिती असते. पण झालं ते चांगल्यासाठी झालं. पण तुला ही स्पष्टीकरण मी का देतोय, तू काय मला सारखं सारखं सही मागायला येऊ नको. मी काय तुला सही देत नाही. माझा रुपयानं रुपया दिल्याशिवाय मी जी मागतोय, गाडी माझ्या नावावर करून दे, ही पहिला मुद्दा माझा. दुसरा मुद्दा, जमीन मला खातेपडू करून दे, तुझा एकही गुंठा नको. माझ्यातले एक 5 गुंठ तुला एक्स्ट्रा घे, तुला जास्त घे 5 गुंठ, पण तुझा मला एकही गुंठा नको. पण जी काय जमीन आहे ती तंतोतंत वाटून आणि खाते फोडून दिशा बाजू लावून पाहिजे मला. तिसरा मुद्दा राहिलंय घर, घरातल्या 3 खोल्या मला पाहिजेत, 3 खोल्या मला पाहिजेत. तू जर नाही पैसे देणार तर जुन्या खोलीत तुझा तुझा पसारा लाव, आईची इस्टेट आहे ती सगळी तुला ती जुनी खोली पूर्ण तुला घे. आणि जर तुला घर निम निम पाहिजे असेल, खोल्या वाटून पाहिजे असेल तर 9 लाख घराला गेल्यात, 4.5 लाख रुपये माझा खर्च रोख कॅशमध्ये दे आणि मग घरात तुझं नावं करून देऊ. ही मान्य असेल तर मला कधी पण सांग, पण मला आमिष दाखवून उद्या देतो परवा देतो, कागदाला पैसे दे, ह्याला पैसे दे, एवढा काय पहिल्यासारखा तात्या बोळा राहिला नाही. कळलं का? तुझ्या शब्दात सांगायचं झालं तर तुला का वाटतंय अजूनसुद्धा शाला मी गोड बोलल्यानंतर ही गुलल, पण ती वेळ निघून गेलेली आहे. कळलं का? त्यामुळं तू तुझ्या आयुष्यात सुखी राहा. मी म्हणत नाही तुझी बायका पोरं सोडून माझ्याकडे ये, तुझी बायका पोरं घेऊन गुन्ह्या गोविंदानं राहा, पण माझी मला पण वाटून देईन, तुझी तुला पण घे. कळलं का?